आरोपी शहजादची फेस रेकग्निशन टेस्ट ही पॉझिटिव्ह आलेली आहे. CCTVमध्ये दिसणारा आरोपी आणि अटक करण्यात आलेला आरोपी हा एकच असल्याचं समोर आलेला आहे. आरोपी शहजादचा चेहरा हा जुळलेला आहे, त्यामुळे अटक आरोपी आणि सैफच्या घरातील आरोपी हा एकच असल्याचं स्पष्ट झालंय. सैफवर हल्ला करणारा आरोपी आणि अटक करण्यात आलेला आरोपी वेगवेगळा असल्याचं सांगण्यात येत होतं, मात्र आता दोन्ही आरोपी एकच असल्याचं स्पष्ट झालंय. तर आपण CCTV मध्ये बघितलेलं होतं की हा आरोपी CCTV कॅमेरामध्ये चित्रित झालेला होता. हल्ल्याच्या 7 दिवसानंतर हा आरोपी जो CCTV कॅमेऱ्यात दिसला होता ती दृश्य आणि त्यानंतर ज्यावेळेस आरोपीला पोलिसांनी अटक केली त्यावेळेसची ही दोन दृश्य वेगवेगळी असल्याचा अनेकांकडून आरोप करण्यात आलेला होता. मात्र ही जी टेस्ट करण्यात आली त्या टेस्टमध्ये हे दोन्ही आरोपी एकच असल्याचं स्पष्ट झालंय. तर या संदर्भात अधिक अपडेट घेऊयात, आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. मनोज, सैफ अली खान हल्ल्या प्रकरणात ज्या आरोपीला अटक करण्यात आलेला होतं त्यावरून अनेकदा संशय व्यक्त केला गेलेला होता. तो आरोपी भलताच कुणीतरी आहे असं देखील दावा करण्यात आला, मात्र आता ते स्पष्ट झालेलं आहे. CCTV मध्ये दिसणारा आरोपी आणि पोलिसांनी अटक केलेला आरोपी एकच आहे.
अगदी बरोबर आहे. 19 तारखेला हा आरोपी ठाण्यातून पोलिसांनी अटक केला होता. सैफ अली खानवर हल्ला केल्यानंतर तो पळून गेला होता, परंतु पोलिसांनी जे CCTV असते त्याचबरोबर तांत्रिक बाबी असतात त्या बघितल्या आणि आरोपीला अटक केला. आरोपीला अटक केल्यानंतर त्याचा जो फोटो आला होता तो फोटो आणि व्हिडिओ यामध्ये बरेच जे आहे ते वेगवेगळे दिसत असल्याचा सामाजिक माध्यम मीडियावर सुद्धा दिसत होतं. परंतु त्या अनुषंगाने पोलिसांनी त्याचे फिंगरप्रिंट्स असतील, कपडे असतील, त्याचबरोबर इतर ज्या वस्तू आहेत आणि त्याचबरोबर जो पकडल्याचा फोटो आणि CCTV हे सगळं फोटो व्हिडिओ हे प्रयोगशाळेत पाठवलं होतं आणि पुष्टी मिळालेली की पकडलेला आरोपी आणि जो CCTV दिसतो, फोटोमध्ये दिसतो तो आरोपी एकत्रच असल्याचं एक असल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी या जे प्रश्न उपस्थित होते की पकडलेला आरोपी हा, त्यामुळे एक प्रकारे त्याला आता कुठेतरी जो आहे तो हे बसलेला आहे, चाप बसलेला आहे आणि पोलीस त्याच संदर्भात आरोपीची चौकशी सुद्धा करत आहे की याच्यात आणखी कोण कोण होतं आणि या संदर्भात पुढील चौकशी सुद्धा सुरू आहे.
धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय CCTV मध्ये जो आरोपी सुरुवातीला दिसलेला होता त्या आरोपीचा चेहरा आणि त्यानंतर पोलिसांनी ज्या आरोपीला अटक केलेली होती त्या आरोपीचा चेहरा, या दोघांची रेकग्निशन टेस्ट करण्यात आली आणि त्यामध्ये हे दोन्ही आरोपी एकच असल्याचं स्पष्ट झालेलं आहे.
Zee 24 taas.